नमस्कार मित्रांनो, गावरान तडका प्रोडक्शन यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे बारामती येथील कृषी प्रदर्शनाला भेट देण्यासाठी. तर चला बघूयात. मित्रांनो, या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या सूर्यफुलाच्या जाती आहेत. आपण बघू शकता, मल्चिंग पेपरवरती अशा पद्धतीने सूर्यफुलाची शेती घेतलेली आहे.
बराच वेळ झालाय. शालेय विद्यार्थ्यांना आतमध्ये पाठवा. वाहतुकीला अडथळा येऊ नये अशी विनंती.
मित्रांनो, आपण बघू शकता वेगवेगळ्या व्हरायटीच्या शेवंतीची ही फुले आहेत.
काम काय म्हणत का ही सेन्सर ही करते म्हणजे बरोबर ही राहते लेवल. जे आपले बुशिंगा टच बेरिंग जायचं काम आहे ते जाऊ देत नाही. क्रॉसिंग वाटाली एक साईडला जाते.
आज आपण शेणखत कशा पद्धतीने कुजवायचं याची प्रोसेस पाहणार आहे. हे
विचारायचं राहिलं.
हे तुम्ही बघू शकता, झायटॉनिक गोधन म्हणून एक झायडेक्स कंपनीचा प्रोडक्ट आहे. हा एक टन शेणखतासाठी दोन किलोची पावडर घ्यायची, ह्याचं दोनशे लिटर पाणी तयार करायचं आणि शेणखतामध्ये होलं घ्यायची, त्याच्यात ते पाणी ओत-, ओतून घ्यायचं आणि वरतून झाकून ठेवायचं. पंचेचाळीस ते साठ दिवसामध्ये फक्त तुमचं असं चहा पावडर सारखं शेणखत तयार होतं आणि याच्यातली ताकद डबल होती, त्याच्या ताकद वाढली जाते, पिकाला लगेच दिल्या दिल्या मानवतं. आणि असं कच्चं शेणखत टाकलं तर यातनं हुमणी वाळवी हानिकारक बुरशी तुमच्या शेतामध्ये पसरली जाते आणि हे वर्षभर टाकलं तरी पिकाला मानवत नाही, पण हे दिल्या दिल्या पिकाला लगेच शेणखत मानवलं जातं. ओके.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण माने, झायडेक्स ॲज अ ॲग्रोनॉमिस्ट म्हणून काम बघतो. तर आज आपण इथं बारामती कृषी अ, प्रदर्शनमध्ये आहोत. तर इथं बघू शकता की झायडेक्सचा झायटॉनिकचा स्टॉल लावलेला आहे. ही जी खतं आहेत, जे पॉ पॉलिमर बेस आहेत आणि याच्यामध्ये त्या मायक्रोरायझा वेगवेगळे मायक्रोब्स आहेत. ह्याचं जे मूळ काम आहे ते तुमच्या पिकाच्या अ, जमिनीवर काम करतं, जमिनीमध्ये भुसभुशीतपणा आणतं आणि जमिनीमध्ये भुसभुशीत आणण्याबरोबर तुमच्या अ, पिकाची चांगल्या पद्धतीने वाढ, मुळीची वाढ, उगवण क्षमता, रोपाची कमी मर या सगळ्यांच्यावर हे काम करतं. हे पी अ, जे उत्पादने आहेत ते तुम्ही सर्व पिकामध्ये वापरू शकता. ह्याचा जो डोस आहे प्रत्येक पिकाच्या पीकनिहाय वेगवेगळा आहे. साधारणतः एकरी जर डोस ऐकायला अ, बघायला गेलं तर पाच किलो एकरी तुम्हाला याचं प्रमाण आहे. हे तुम्ही याला पाट पाण्यातून, बेसलमधून, टॉप ड्रेसिंगमधून वापरू शकता.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आज माहिती करून घेणार आहोत पोल्ट्री गोल्ड ह्या प्रोडक्ट बद्दल. हा प्रोडक्ट आहे पोल्ट्री फार्म मध्ये जो महत्वाचा प्रॉब्लेम आहे अमोनिया, ह्याच्यावरती चांगल्या प्रकारे काम करतो. तसेच तुमच्या पोल्ट्री फार्म मध्ये वास येऊन देत नाही, माशी होऊन देत नाहीये. तर हा काम कसा करतो की हा टाकल्यानंतर तुमचा अमोनियाच होऊन देत नाही, तसेच तुमची पक्ष्यांची जी विष्ठा पडते त्या विष्ठेला पूर्णपणे सुक सुकाव ड्राय ठेवण्याचं काम करतो. विष्ठा जर तुमची सुकलेली राहिली, ड्राय राहिली तर तुमची तिथं माशी येणार नाही, माशी अंडी घालणार नाही. दुसरी गोष्ट, अमोनियामुळे पोल्ट्रीमध्ये बरेचसे सेकंडरी डिसीज येतात, जसे सी आर डी आहे, पोटात पाणी होणे आहे, सर्दी आहे, हे डिसीज जे येतात ते अमोनियामुळे होतात. आणि तसंच कसं असतं की आपण सुरुवातीला ब्रुडिंग करतो, ब्रुडिंगमध्ये आपण पडदे खाली ठेवतो, त्यावेळेस अमोनियामुळे पक्ष्यांच्या लंग्स व फुफ्फुसांना इजा होते व त्याचे परिणाम आपल्याला तीस दिवसानंतर दिसू लागते, त्या त्यावेळेस आपली मॉर्टॅलिटी चालू होते. तर ह्या सगळ्या प्रॉब्लेमवरती एक रामबाण प्रोडक्ट आहे झाय झायडेक्सचं पोल्ट्री गोल्ड. आता हे वापरायचं कसं मी तुम्हाला सांगतो. हे वापरायचं आहे पाच हजार पक्षाला दहा किलो, याचा अर्थ एक हजार पक्षाला दोन किलो. समजा पाच हजार पक्षाला दहा किलो आपण वापरणार आहोत, त्यापैकी दोन किलो सुरुवातीला ब्रुडिंगमध्ये वापरायचं. ते कसं वापरायचं, आपण जे ब्रुडिंगला तूस घेणार आहे ह्या तूसमध्येच हे मिक्स करायचं आणि त्या तीस तूस आपल्याला त्या गोलमध्ये ब्रुडिंगसाठी वापरायची. दुसऱ्या टप्प्यात वापरताना दहाव्या ते बाराव्या दिवशी वापरायचं, ज्यावेळेस आपण पन्नास ते साठ टक्के जागा देतो. कसं वापरायचं, त्या दहा किलोतली दोन किलो गेली, आठ किलोपैकी चार किलो हे तीस चाळीस किलो तूसमध्ये मिक्स करायचे आणि जशी युरिया टाकतो तशीच पूर्ण जमिनीवर टाकून द्यायचे. हे पक्ष्याच्या अंगावर पडलं, पाण्यात पडलं, पक्ष्यानं खाल्लं तरी काही होत नाही, पूर्ण इको फ्रेंडली प्रोडक्ट आहे. तिसऱ्या टप्प्यात वापरताना असं वापरायचं आहे की तिसऱ्या टप्प्यात बावीस चोवीस दिवशी ज्यावेळेला पक्ष्यांना आपण फिनिशर फूड देतो त्यावेळेला पक्षी खाद्य जास्त खातो, पाण्याचं कन्झम्पशन जास्त करतो, त्यावेळेस विष्ठा थोडीशी पातळ व्हायला चालू होते, तिथून जास्त प्रॉब्लेम येतात. त्यावेळेस राहिलेले चार किलो हे तीस ते चाळीस किलो प-, तूसमध्ये मिक्स करायचं आणि जमिनीवरती पसरून टाकायचं. हे जर तीन टप्प्यामध्ये जर तुम्ही वापरलं तर तुमची मॉर्टॅलिटी पण चेक होते. समजा काही शेतकऱ्यांचा असा अनुभव आहे प्रोडक्ट वापरल्यानंतर ज्या शेतकऱ्याची सात ते आठ टक्के मॉर्टॅलिटी होती त्यांची चार पाच टक्क्यावर आली, ज्यांची पाच टक्क्यावर होती त्यांची तीन ते दोन टक्क्यावर आली. जर हा प्रोडक्ट वापरला तर कमीत कमी तुमच्या प्र-, हे फार्म मधली एक टक्का जरी तुम्ही मॉर्टॅलिटी कव्हर करू शकली तर हा प्रोडक्टचा खर्च तुम्हाला निघून जातो. हा product Zydex industries private limited यांनी मार्केटमध्ये आणलेला आहे. ओके, धन्यवाद.
मित्रांनो, या ठिकाणी एक ते दीड फुटाचे कणीस आपण बघू शकता. बाजरीचे कणीस आहे हे. मल्चिंग पेपरवरती बाजरी केलेली आहे. कमी पाण्यात जास्त फायदा. नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता मल्चिंग पेपरवर कांदा केलेला आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी रोहन मडिवाळ, झायडेक्स प्रतिनिधी. हे जे आपण प्रोडक्ट आहे झायटोनिक ॲक्टिव्ह, हे आपल्या केमिकलची कार्यक्षमता वाढवते, जे की हे के हे झायटोनिक ॲक्टिव्ह हे पाण्यातनं मिक्स करता डायरेक्ट केमिकलमध्ये मिक्स केल्यानंतर केमिकलला कोटिंग केलं जातं. त्यानंतर केमी पाण्यात मिक्स करून ज्यावेळी आपण पिकावर फवारणी करतो त्या केमिकलला ते पानावर होल्ड करून ठेवतं आणि स्लोली रिलीज करतं. मग स्लोली रिलीज केल्यामुळं औषध हा जास्त काळ दीर्घकाळ पानावर टिकून राहतो, त्यामुळे त्याचा रिझल्ट चांगल्या पद्धतीने होतो. तर ही झायटोनिक ॲक्टिव्हची बॉटल आहे. तर आपण हे पाण्यातनं मिक्स करा, डायरेक्ट केमिकलमध्ये मिक्स केल्यानंतर प्रत्येक केमिकलची जी कार्यक्षमता आहे ती चांगली वाढते. धन्यवाद.
अ, आता आपण अ, ही पंधरा झिरो बारा व्हरायटी आहे ऊसाची, पाडेगाव रिसर्च स्टेशनने तयार केलेली. या ठिकाणी आता हा प्लॉट साडेदहा महिन्याचा आहे. आता आपण दोन ओळी दोन ओळीमध्ये अ, सात बाय इथं दीडचं अंतर ठेवलेलं आहे. आता साडेदहा महिन्यात असताना याला एक एकंदरीत बावीस ते चोवीस पेरे आलेले तर फुटव्याची संख्या ही अ, सात ते आठ फुटवे आलेले. तर आपण याच्यामध्ये ए आय तंत्रज्ञान जर वापरलं, साधारणतः बिना ए आयचं याची जी एकरी उत्पन्न आहे हे सत्तर ते ऐंशी टन पर एकर येतं. पण जर ए आय वापरलं तर आपल्याला फुटव्यांची संख्या झालं, पेरे झालं, यांची संख्या वाढते. या कारणास्तव आपलं जे उत्पन्न येतं हे साधारणतः ए, शंभर ते एकशे वीस टन पर हेक्ट हेक्टर एकरी जातं. याच्यामध्ये आपण ए आयमध्ये असा वापर करतो की आपल्याकडं सेन्सर असतात, वेदर स्टेशन असतं, जे की आपल्याला आपल्या मातीची मातीची हवामानाचा अंदाज देतं. मॉइश्चर सेन्सर असतं आठ इंच आणि चौदा इंचावर, जे आपल्याला मातीमध्ये पाण्याचा संग्रह कोणत्या लेवलला किती याची माहिती देतं. वेदर स्टेशनमध्ये आपण सोलार पॉवर्ड असतं, ज्याला आपल्याला कोणतीही अ, वीज देण्याची गरज नाही आहे आणि आपण ते उंच ठेवतो, ज्याने ऊस जरी पडला तरी वेदर स्टेशनला हानी होणार नाही. त्याच्यामुळे वेदर स्टेशनमध्ये G P S tracking system दिलं गेलेलं आहे आपल्याला. आपण त्या वेदर स्टेशनची माहिती सगळी गोळा करतो आणि ती मायक्रोसॉफ्टला पाठवतो. आपल्याकडं अजून मॅप मायक्रॉप कंपनी आहे. ती कंपनी काय करते, अ, त्यांच्या सॅटेलाईटद्वारे आपलं जे शेती आहे त्याला स्कॅन करते. स्कॅन केल्यामुळं अ, शेतीतील अ, कीड नियोजन, पाणी नियोजन, खत नियोजन करण्यामध्ये मदत भेटते आपल्याला. या सगळ्या माहितीचा संग्रह आपण अ, याच्याकडं मायक्रोसॉफ्टकडे करतो. याच्यामध्ये ऑक्सफोर्ड झालं, अ, Oxford, Microsoft, agree pilot, map मायक्रॉप, फसल अशा कंपन्या इन्व्हॉल्व आहेत. या सगळ्यांनी मिळून त्यांच्यासोबत के व्ही के झालं, व्ही एस यांनी एक चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्यांना कसं मार्गदर्शन करता येईल अशी ए I develop केलेली आहे, जी शेतकऱ्याला वेळोवेळी पाणी कधी द्यायचं, खत कधी द्यायचं किंवा शेतीमध्ये कोणत्या भागामध्ये कीड नियोजन करायचं याबद्दल उत्तम पद्धतीनं माहिती देते.
दोन सरीतील अंतर किती असावं?
अ, दोन सरीत साधारणतः आपण अ, सात फूट ठेवलेलं आहे, पण शेतकरी साडेचार पाच फूट देखील अंतर ठेवू शकता, काही अडचण येत नाही.
किती फुटापर्यंत लागण करू शकतो आपण दोन कांडीतील अंतर?
हम्म? आता अ, दोन कांडे म्हणजे दोन डोळ्यातील अंतर साधारणतः दीड फूट असावं कमीत कमी.
शेतकऱ्यांना पुरवतोय तो हा पुरवतो.
मायक्रोसॉफ्ट, ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी आणि ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट रूमवर येत असाल तर हे तंत्रज्ञान.
नमस्कार, मी डॉक्टर योगेश फाटके, ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टच्या शुगरकेन प्रोजेक्ट सोबत मागच्या तीन वर्षापासून जोडलेला आहे. अ, आम्ही दोन हजार बावीस साली ऑक्सफर्ड व मायक्रोसॉफ्ट या इन्स्टिट्यूटसोबत करार करून application of artificial intelligence in agriculture हा प्रोजेक्ट चालू केला. त्या अंतर्गत आम्ही दोन हजार चोवीसच्या कृषकमध्ये फार्म ऑफ the future ही संकल्पना पहिल्यांदा राबवली होती, ज्याच्यात आपण अकरा वेगवेगळे क्रॉप मागच्या वर्षी आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीने घेतले होते, जसं की ओकरा असेल, स्ट्रॉबेरी असेल, चिली असेल, टोमॅटो असेल आणि शुगरकेन असेल. मागच्या वर्षी मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसादानंतर ह्या वर्षी ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट आणि आमच्या पार्टनर ऑर्गनायझेशनने मिळून फक्त शुगरकेनवर फोकस जास्त केलेला आहे. आपण आता जिथे उभे आहोत हा शुगरकेनचा प्लॉट आहे. इथे आम्ही महाराष्ट्रात घेतल्या जाणाऱ्या सहा व्हरायटीज डेमॉन्स्ट्रेट करून शेतकऱ्यांना दाखवलेल्या आहेत. तुम्हाला इथे बघू शकता, समोर दोनशे पासष्ट आहे, शहाऐंशी झिरो बत्तीस आहे आणि नंतर आपली आ- आ, इकडे व्ही एस आयच्या व्हरायटीज आहेत. आणि ह्या व्हरायटीचं आपण नियोजन करताना असं केलेलं आहे की शेतकऱ्यांना एकाच प्लॉटमध्ये ए आय आणि नॉन ए आय अशा दोन्ही पण व्हरायटी बघता येतील, ज्याच्यामुळे कम्पॅरिझन त्यांना सोपं होईल. ए I plot जे आपले आहेत त्या प्लॉटचा डेटा आपण कलेक्ट करतो आणि तुम्ही मागे बघत असाल, या स्क्रीनवर तो डेटा तुम्हाला रिअल टाइम दिसतोय. आपण डेटा कलेक्ट करताना तीन सोर्स मेनली वापरतो. आपण वेदर स्टेशन वापरून क्लायमेटचा डेटा घेतो, आपण सेन्सर वापरून सॉइलचा डेटा घेतो आणि आपण सॅटेलाइट वापरून ओव्हरऑल प्लांटचा ग्रोथचा डेटा घेतो. हे तीन डेटा आपल्या सॉफ्टवेअरला, आपल्या सर्व्हरला येतात. आम्ही मायक्रोसॉफ्ट अझ्युर डेटा मॅनेजरला हे डेटा स्टोअर करतो. इथून आमचे एक्सपर्ट लाईक ऑक्सफर्ड आणि ॲग्री पायलट तो डेटा प्रोसेस करतात आणि अलर्ट जनरेट करतात, जे अलर्ट आम्ही शेतकऱ्यांना त्यांच्या मोबाईलवर प्रोव्हाइड करतो. हे अलर्ट हे फर्टिगेशन, पेस्टिसाइड आणि वॉटर मॅनेजमेंटबद्दल असतात आणि एका आठवड्या अगोदरच अलर्ट मिळाल्यामुळे शेतकरी त्यांच्या पाण्याचं, खतांचं व औषधांचं नियोजन चांगल्या प्रमाणात करून कमी खर्चात जास्त उत्पादन घेऊ शकतात. आत्तापर्यंत आम्हाला मिळालेल्या डेटानुसार आम्ही आमच्या एक हजार शेतकऱ्यांच्या प्लॉटवर हा प्रोजेक्ट घेऊन गेलेलो आहे आणि त्या प्रत्येकाच्या प्लॉटवर आम्हाला जवळजवळ तीस ते चाळीस टक्के जास्त उत्पादन, वीस ते तीस टक्के खतात ब-, खत, खतांच्या खर्चात बचत, एक पंधरा ते वीस टक्के लेबर कॉस्टमध्ये रिडक्शन हे आम्हाला भेटलेलं आहे. आत्ता कृषक नंतर आम्ही सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की जास्तीत जास्त आमच्या ह्या प्रोजेक्टसोबत जोडा की जेणेकरून आम्ही ही टेक्नॉलॉजी तुमच्या फार्मवर घेऊन जाऊ शकू आणि तुम्हाला देखील पुढची शेती ही भविष्यातील शेती आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरून कमी खर्चात कशी करायची याबद्दल मार्गदर्शन मिळेल. धन्यवाद.
हे बघ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नव्वद फुटे.
नमस्कार, मी कलश सीडचा प्रतिनिधी उत्कर्ष गाजरे. अ, तर आपण आज आ- आ- बघतोय की कलश सीडचीच एक व्हरायटी आहे की जे अनामिका बी एस पाचशे ऐंशी म्हणून येते, की जे डार्क ग्रीन कलरमध्ये बऱ्यापैकी चांगले अ, चांगल्या व्हरायटी आहेत की मार्केटमध्ये त्याच्या तोडीस तोड देणारी व्हरायटी आहे. आणि या वडाई व्हरायटीचं वैशिष्ट्य असं म्हणजे की व्हरायटीची सेटिंग भरपूर आहे. जसं तुम्ही बघचाल की हे प्रत्येक नोडला प्रत्येक नोडला तुम्हाला सेटिंग जाणवून येईल. आणि जे फ्रूट रॉटचं प्रमाण असते की ह्या दोडक्यामध्ये सगळ्यात जास्त मेजर प्रॉब्लेम येतो की तो फ्रूट रॉटचा येतो. तो फ्रूट रॉटला रेजिस्टंट व्हरायटी आहे आणि बऱ्यापैकी अ, इतर इतरही डिसीजला आणि सगळ्यांना रेजिस्टंट असणारी अशी व्हरायटी कलश सीडची अनामिका आहे बी एस पाचशे ऐंशी असे येते, जे की अ, साठ ते पासष्ट दिवसामध्ये उत्पन्नास येते. आणि ह्या व्हरायटीचं वै- वैशिष्ट्य असं आहे की पंचवीस टनापर्यंत, जवळपास पंचवीस टनापर्यंत ह्या व्हरायटीचं उत्पन्न निघते. आणि प्रात्यक्षिक तुम्ही पाहू शकता की बारामती येथे अ, बारामती येथे कृषी प्रदर्शनामध्ये तुम्हाला हे पाहण्यास अ, उपलब्ध आहे व्हरायटी कलश सीडची अनामिका. Thank you.
साधारण किती किलोपर्यंत हा एक दोडका भ- भरू शकतो?
हा साधारणतः एक एक फुटापर्यंत जातो मॅक्झिमम चे मार्केटला मागणी असते की एका फुटापर्यंत. आणि लांब लांब जो दोडका असतो तर हा हा दोडका आहे की तो अ, एक ही याची काही किंमत नाही मार्केटला. जवळपास ह्या हा दोडका कटिंग न केल्यामुळे असा आ- आ- झालेला आहे. पण जवळपास एक फुटापर्यंत असतो की दोडका अ, दोनशे ग्राम अ, दोनशे ग्राम दीडशे ग्राम पर्यंत असतो की जवळपास तो मार्केटला चांगल्या पद्धतीने जातो. म- माझा ऍड्रेस, मी कलश सीडचा प्रतिनिधी आहे की जो पंढरपूर हेडक्वार्टर आहे माझे. तिकडं आपलं बियाणे येतं बरं, प्रत्येकही आपण फक्त बियाणं पुरव- पुरवठा करतो. आपले प्रतिनिधी तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन करे केले जातील. ज्या ज्या एरियामध्ये तुम्ही व्हरायटी लावताय त्या एरियाच्या प्रतिनिधीशी तुम्ही कॉन्टॅक्ट केलं तर तुम्हाला प्रत्येक एरिया वाईज प्रतिनिधी तुम्हाला तुमच्या बांधावर येऊन योग्य मार्गदर्शन करतील. धन्यवाद.
हे स्मॉल मशीन आहे, कटिंग मशीन आहे, कुट्टी होणार चारा कटिंग. आणि याला दोन गिअर आहेत.
एक अर्धा इंची आणि एक एक इंची. जेव्हा आपण मशीन सुरू करणार तेव्हा शेवटचं कवर बंद करणार, सुरक्षितता, त्यामुळं बाकीचा काय प्रश्न येत नाही. आणि इथून चारा पुढे जाणार. याला बेल्ट आहे, ह्याला तीन एच पी मोटर आहे, सिंगल सिंगल एच पी म्हणजे सिंगल फेज. त्याचबरोबर ह्याला एक तासामध्ये साधारणपणे एक टनापेक्षा जास्त चारा कट होणार. एकशे ऐंशी व्होल्टच्या पुढं ही मशीन चालणार. साधारणपणे अठ्ठावीसशे ऐंशी आर पी एम याचा आहे, त्यामुळे स्पीड आहे याला, फास्ट एकदम सगळं होणार. आणि ऊस, मका, ज्वारी, कडबा ह्या सगळ्याची कुट्टी होते. आणि अगदीच हार्ड म्हटलं तर नारळाची जावळी असते वाळलेली, नारळाची जावळी सुद्धा आपण जर लावली याला तरी ती सुद्धा अर्धा इंची एक इंची प्रमाण गेअरनुसार कट होऊन पुढे पडणार. हा, याला गिअर आहेत, याला चार पाती आहेत, हार्ड कार्बन स्टील आहे याला.
म्हणजे मॉन्ड म्हणजे ह्याला वापरेल तर धार लागते का मांडू?
हा नाही, आता हे दीड वर्षानंतर याला धार लावावी लागेल, फक्त याला खिंड पडणार नाही. हार्ड कार्बन स्टील असल्या कारणानं खिंडा वगैरे पडतात ना, तर तसं काही होणार नाही याला अजिबात. आणि जर आपणाला अजून जरा चारा मोठा पाहिजे असेल तर यातलं पातं सुद्धा आपण काढून ठेवू शकतो. एक दोन पाती काढून मोठा चारा सुद्धा आपण करू शकतो. पण बावीस हजार पाचशे हा
मोठे सुद्धा का? मोठे सुद्धा
हा मोटरी सहितच हा सेटच संपूर्ण. हा तीन एच पी सिंगल फेज आहे.
कोणते कंपनी?
हे तुमचं शक्ती हे आहे. आणि ही पाती जी आहे त्यांना दीड एक वर्षानं साधारणपणे धार लावायला लागेल.
वाडे कट केले का ऊस या?
हे वाडा आहे आता केलेलं, सकाळी मका वगैरे कट केलेला आहे ते दिला, सगळं होतंय. मका, ऊस, वाड, कडबा सगळं होणार. ही बावीस हजार पाचशे. हम्म कार्ड आहे की सगळं. हम्म हा, आणि याला सर्व्हिस पण तात्काळ मिळणार, म्हणजे कुणाचीही कसली अडचण याच्यामध्ये येणार नाही, त्रुटी राहणार नाही. Fast service. हे Baramati M I D C मध्ये भेटणार. धारा मिल्किंग मशीन कंपनी, त्या कंपनीमध्ये हे सगळं मिळणार.
याच्यामध्ये डिस्काउंट वगैरे का हो?
हम्म काय हा बावीस हजार पाचशे फायनल.
फायनल आहे रेट? कमी नाही होणार?
नाही, आता याच्यामध्ये जर ज्यादा क्वांटिटी असेल तर सर्व्हिस तेवढी मिळू शकेल.
नाही, दोन चार घेणार आहे ना.
कुठून कुठून आलाय?
संभाजीनगर, गंगापूर तालुका.
नाव नोंदणी मिळेल, मिळेल.
हा.
नाव नंबर नोंद करा आणि पोच होईल, काय प्रश्न आहे. ट्रान्सपोर्ट नाही येत आहे ते.
हा, नाव नंबर नोंद कर, तुमचा बी नंबर घेऊ आम्ही.
हा घ्या की, तिथं आहे की सगळं, तिथं नोंद करा.
नाही आणि लो
हं? कारण ह्याची जी क्षमता आहे तिथनं जे आपण चारा हे करणार एवढाच बसणार याच्यात आणि या पद्धतीनं ते जाणार पुढं. भरलं जरी तरी ती पाहिजे तेवढं तेवढंच घेणार.
बरोबर.
हा ते आणि इथं आपल्याला बाकीच्या मशीनमध्ये जे ढकलतो आपण, प्रेस करतो, हा प्रेस करायचं काही गरज नाही, नुसतं टेकवलं तरी चालतं इथं.
आणि
या बेल्ट वरनं ते आपोआप पुढं सरकवून कुट्टीवर, बर का, त्या बेल्ट वरून हा चारा आपोआप पाहिजे तेवढा पुढे जाणार, फक्त धरावं लागणार, धरून त्या पद्धतीने हे करायचं.
हा बेल्ट आहे. भारी, लय अंधार नाही एकदम.
पुढे ढकलत बसायचं नाही. बाकीचे ज्या मशीन्स आहेत त्याला ढकलावं लागतं, काही वेळेला लोड येतो, तसा लोड याला येण्याचा काही प्रश्न येत नाही.
क्षमता तेवढी तेवढंच मटेरियल घेणार ते.
हा, आणि फास्ट काय तर ते अठ्ठावीसशे ऐंशी आर एम पी आहे, त्यामुळं.
ये ये.
मित्रांनो, बारामती कृषी प्रदर्शनमध्ये सगळ्यांचे लक्ष वेधून घेणारा हा शेळीपालन, कोंबडीपालन, मत्स्यपालन हा व्यवसाय सर्वांना एक जबरदस्त जबरदस्त असा व्यवसाय आवडलेला. त्यासाठी बघण्यासाठी सुद्धा गर्दी भरपूर झाली होती. अशा पद्धतीने कमी जागेमध्ये आपण शेळीपालन, कोंबडीपालन, मत्स्यपालन करू शकता. कमी जागेमध्ये आपण हे तीन व्यवसाय कशा पद्धतीने करू शकतो त्याचा हा संपूर्ण व्हिडिओ. धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.